सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष. मी मागील सहा महिन्यापासून पूरग्रस्ताच्या यादीवर व पूरग्रस्तांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करीत आहे व मी पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी याकरिता मनपा कार्यालयासमोर उपोषणही केले. मला मनपा उपायुक्त अजितपाल संधू महाराज व बेग साहेब यांनी असे लेखी स्वरूपाचे पत्र दिले की आठ दिवसामध्ये आम्ही तहसीलला अहवाल पाठवून देऊ व तिथून दोन दिवसामध्ये पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळून जाईल, असं मला लेखी पत्र दिल्यामुळे मी माझे उपोषण हे मागे घेतले. परंतु मनपाने कुठलाही शब्द पाळला गेला नाही व ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त राहिले व पूरग्रस्तांचं जशास तसं पडून राहिलं. आता त्या गोष्टीला झाला एक महिना आणि पूर येऊन झाला कमीत कमी नऊ महिने. तर कुठंतरी महानगरपालिका आणि तहसील हे लोकांच्या हितासाठी काम करत नाही, ते स्वतःच्या वेळेनुसार स्वतःचे कामं करत आहेत. जसं की मागं बघितले, संधू महाराज साहेबांना खूप मोठं कार्य केले, अतिक्रमण काढत फिरले, एक महिना त्याच्यात गेला. बेग साहेबाच्या अंडरमध्ये येते ते घरपट्टीचं हे ते पूर्ण कार्यक्षेत्रावर त्या लोकांना ते घरपट्ट्या वसूल करत फिरले दोन महिने. पूरग्रस्तांचे पैसे येऊन नऊ महिने झाले, याच्या यायला वेळ कसा नाही पूरग्रस्तांचे याद्या बनवून पाठवून द्यायला समोर. बाकी कामं तर चालू आहेत ना. तर माझा थेट तहसील आणि मनपाला थेट आव्हान आहे व इशारा आहे, सोमवारी सोमवारपर्यंत जर तुम्ही या लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटला टाकले नाही तर आपल्या कार्यालयावर या पूरग्रस्त लाभार्थ्यांना घेऊन भीम आर्मी भीक दो आंदोलन करणार आहे व त्याला सर्वस्व जबाबदार हे मनपा आणि तहसील असणार आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान, नमो बुद्धाय.